या ठिकाणी आहेत. त्यांचा नामोल्लेख करायचा म्हणलं तर अजून अर्धा तास जाईल, म्हणून या ठिकाणी नितीन शेठ गोरे आणि त्यानंतर देसाई साहेब आणि बाबा राक्षे, ठीक आहे, आणि अतुल भाऊ देशमुख. आता जशी जशी नावं येतील तसा तसा आम्ही उल्लेख करू. दिलगिरी व्यक्त करतो, अनेकांचा नामोल्लेख करायला पाहिजे होता. पैलवान बांदलजी, तुमच्यापासून लोक सावध आहेत, आता चिठ्ठी जास्त पाठवू नका प्लीज.
उपस्थित सर्व गाडा मालक, गाडा शौकीन, शेतकरी बांधव, मान्यवर, आपल्या सर्वांचे सहकारी माजी सभापती राजू शेठ जवळेकर यांचा लाडका आणि महाराष्ट्रभर ज्यांनी बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा शौकीनांच्या मनावर अधिराज्य केलं आणि ज्यांनी आपल्या वेगानं असंख्य बैलगाडा प्रेमींच्या मनावर ठसा उमटला असा आपला मन्या, त्याचा दशक्रियेनिमित्त आपण या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित झालो. खरं तर माझ्या आधी सर्वांनी या ठिकाणी मन्याची ख्याती या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मन्याची ख्याती या ठिकाणी शब्दात सांगणं फार कठीण आहे. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, भारत केसरी अशा अनेक किताब त्यांनी सर केले. म्हणून मी अधिक न बोलता मन्याच्या असंख्य आठवणी आपल्या या ठिकाणी त्यांनी ठेवून गेलेला आहे. त्या आठवणींच्या रूपानं कायम मन्या आपल्या मनात कायम अधिराज्य करत राहील अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. खरं पाहिलं तर खेड तालुक्याचे स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे आणि राजू शेठ जवळेकर यांची मैत्रीचं या ठिकाणी आपल्याला सर्वांना परिचित आहे. म्हणून उपस्थित सर्वांच्या वतीनं आणि स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीनं मी या ठिकाणी मनाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. वेळ भरपूर झालेला आहे, अनेकांच्या नावाचा उल्लेख पाठीमागून होतोय. कृपया नेते मंडळींना विनंती आहे, राजू शेठ.